दरम्यान पनवेलमध्ये भाजपला मिळालेल्या निर्विवाद वर्चस्वावर शेतकरी कामगार पक्षाने मात्र संशय घेतला आहे, कारण पक्षाचे नेते विवेक पाटील यांनी निवडणुकीत या निवडणुकीमध्ये सुद्धा ईव्हीएम घोटाळा झाल्याचा आरोप केलेला आहे. खांदा कॉलनी आणि खारघर भागातल्या कार्यकर्त्यांनी अशा तक्रारी केल्या असून याबाबत आपण निवडणूक आयोगामध्ये दाद मागणार असल्याची माहिती विवेक पाटील यांनी दिली आहे.
शहरी भाग जो समजला जातो त्या ठिकाणी आता आमच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे खारघर आणि कामोठ्यामध्ये का खारघरमध्ये भाजपने एक रुपयाचं विकास काम केलेलं नाही, कामोठ्यामध्ये एक रुपयाचं विकास काम केलं नाही, प्रचाराच्या बाबतीत सुद्धा ते कुठं काय फारसे फिरलेले नाहीत, तरी मात्र त्या ठिकाणी त्यांना फार मोठं यश मिळालेलं आहे. आमच्या कार्यकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे का काही बेलपाडासारखं गाव आहे, त्या गावामध्ये भाजपचं धड उमेदवार तर जाव सोडाच, पण कार्यकर्ता आणि मतदार देखील नाही, तिथे मात्र त्यांना साडेचारशे मतं आणि आम्हाला वीस पंचवीस मतं. म्हणजे ईव्हीएम घोटाळ्याचा प्रश्न जो आहे तो आमचे कार्यकर्ते गेले सात आठ दिवस मला सांगत होते बा असं काहीतरी घोटाळा आहे. खारघर आणि कामोठ्यामधलं त्यांचं जे यश आहे ते निश्चितच ईव्हीएम घोटाळ्यामुळे आहे.